आज कवठेमहांकाळ येथे माजी खासदार संजयकाका पाटील तसेच युवा नेते प्रभाकर बाबा पाटील, माजी आमदार विलासराव जगताप यांच्या उपस्थितीत आज शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांवरती कवठेमहांकाळ येथे चक्काजाम आंदोलन पार पडले. यावेळी तालुक्यातून शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माजी खासदार संजयकाका पाटील बोलताना म्हणाले,
रास्ता रोकोच्या निमित्तानं उपस्थित असलेले जतचे आमदार, माजी आमदार विलासराव जगताप साहेब, या ठिकाणी आपण स्वतःची वाहनं, ट्रॅक्टर, बैलगाड्या, शेळ्या, मेंढ्या घेऊन आलेले सगळे शेतकरी, वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, पत्रकार मित्र यांचंही मी कौतुक करतो. भर उन्हामध्ये आपण सगळी मंडळी या ठिकाणी आहात. हा आक्रोश मोर्चा, चक्काजाम आंदोलन ज्याला आपण म्हणतो, ते करायचा उद्देश काय आपण सगळी अनुभवतोय, भोगतोय. काय परिस्थिती आहे? प्रत्येक शेतकऱ्यापुढं अतिशय मोठं संकट उभं आहे. आजची परिस्थिती उद्या बदलेल म्हणून तो गेले सात आठ वर्ष सातत्यानं आपल्या शेती पिकवण्याचं काम करतो. मुलाबाळांचं भविष्य उद्या सुधरेल या अपेक्षेनं काम करत असतो. आजची परिस्थिती आपण पाहतो, अवकाळी पाऊस, अतिवृष्टी सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीच्या काठी धाराशिव या ठिकाणी प्रचंड मोठं नुकसान झालं आणि मग त्या ठिकाणच्या काही जमिनीवरची माती गेली, जनावरं गेली, गोटे वाहून गेले, घरांना त्रास, पडझड झाली, माणसं अडचणीत आली. तशीच परिस्थिती गेले सात आठ वर्ष आपल्या परिसरामध्ये आपण सगळी मंडळी अनुभवतोय. काय द्राक्ष बागायतदाराची अवस्था आहे? द्राक्ष बागायतदाराची अवस्था, खत, माती, औषध, बियाणं, मजुरी सगळा खर्च काढला तर दरवर्षी त्याच्या अंगावर कर्ज वाढत चाललंय. जगताप साहेब, माणूस बँका आहेत, पतसंस्था आहेत, खाजगी सावकारी आहे आणि या दुष्टचक्रामध्ये तो अडकलाय. त्याला आता कुठल्याही परिस्थितीमध्ये राज्य सरकारनं जे आश्वासन दिलेलं आहे ते पूर्ण करा या उद्देशानं हा शेतकरी सगळा इथं गोळा झालाय. मी आपल्याला विनंती करतो, की तुम्ही राज्य चालवणारे मायबाप सरकार म्हणून आपण तुमच्याकडे पाहतो. भाषणामध्ये कुणाच्या तरी त्राग्यानं, कुणाच्या तरी उद्वेगानं एखादा वेडा वाकडा शब्द गेला असला तरी सुद्धा तो त्याची भावना व्यक्त करताना चुकून गेलेला शब्द आहे. पण मी आपणाला सांगतो की आपण दिलेलं आश्वासन आपल्याला पूर्ण करायचं आहे. काय परिस्थिती पाहतो, जाती धर्माचं राजकारण सुरू झालं. काय परिस्थिती होती सात आठ वर्षापूर्वी, असं वातावरण होतं का? कोण मराठा, कोण धनगर, कोण माळी, कोण धोबी, शेजारी पाजारीचा धर्म माणसं पाळत होती. जाती धर्माकडे कधी एवढ्या प्रकर्षानं पाहत नव्हतं. काय सुरू आहे? अमकं आंदोलन, अमक्या जातीचं आंदोलन, तमक्या जातीचं आंदोलन, तमक्याचा मोर्चा, अमक हे हे सगळं समाजाच्या हिताचं नाही. प्रश्न सुटले पाहिजे, पण ते एकमेकाच्या विरुद्ध उभारून नाही, एकमेकाला समजून घेऊन सुटले पाहिजे. ह्या सगळ्या भूमिका आपल्याला पार पाडायचं कारण या महाराष्ट्राची ही संस्कृती नव्हे. संस्कृती आपली पुरोगामी विचाराची आहे. फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपतींच्या विचारानं चालणारा हा महाराष्ट्र आहे. तेव्हा या महाराष्ट्राला आपल्याला प्रगतीच्या दिशेने नेण्यासाठी तुम्ही मायबाप जनतेनं या शेतकऱ्यांना दिलेला शब्द हा पाळला पाहिजे. जगताप साहेबांनी सांगितलं की इथं दहा पंधरा दिवसापूर्वी आमच्या रणजित घाडगेंनी राजीनामा दिला. ज्यावेळी नगराध्यक्ष केलं, काही थोडस शहराचं आश्वासन दिलं, काही मंडळींनी त्यांना मुख्यमंत्र्यापर्यंत घेऊन गेले आणि त्यांचा प्रवेश करून घेतला. अरे बाबानो, ज्याला घोड्यावर बसवायला येतं त्याला खाली घेणारा संजय पाटील आहे. माझ्या नादाला लागू नका. तुमची अंडी पिल्ली बाहेर काढली तर रस्त्यावर तोंड दाखवायला जागा राहणार नाही. तेव्हा तुमचा कारभार तुम्हाला लकला, पण असल्या घाणेरड्या गोष्टी करू नका. आम्ही जमलोय ते शेतकऱ्यांच्या या प्रश्नासाठी जमलोय. आपल्यावर आसमानी संकट आलंय, सुलतानी संकट तुम्ही आणू नका. राजकारण करताना माणसांना कळतं. काल इथं बिनविरोध निवडणूक झाली, मी सगळ्या नगरपालिकेतल्या नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन केलं. भूमिका चांगली असली पाहिजे. काहींनी उल्लेख केला, थोडासा श्रेयवादाचा भाग कुणी घ्यावा कुणी घेऊ नये याविषयी मी आज बोलत नाही, पण माझी विनंती आहे की ज्या मायबाप जनतेनं आपल्याला तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, ज्यांनी आपल्याला मोठं केलं, त्यांच्यासाठी आपलं इमान असलं पाहिजे, त्यांच्यासाठी आपण विश्वासानं वागलो पाहिजे. मी मगाशी तासगावमध्ये सुद्धा जगताप साहेब आमच्या रोहित पाटलांना, रोहित दादाला जरी माझ्यापेक्षा ते लहान असले, मुलापेक्षा लहान असले तरी जो समाजानं शिकवलेला संस्काराचा भाग आहे त्या रोहित दादांनाही सांगितलं की शेतकऱ्यांचे प्रश्न आपल्या दृष्टीनं महत्वाचे आहेत. आपण कुणाचं कोंबडं वरडतंय आणि सूर्य उगवतोय इकडं बघत बसायला नको. पाच मंडलामध्ये आम्ही फिरलो. या ठिकाणी मला आवर्जून उल्लेख केला पाहिजे की इथल्या सरकारी यंत्रणेनं आम्ही ज्या वेळेला फिरून पाहिले त्यावेळेला प्रचंड चांगलं काम केलं आणि या सर्वे करण्याची प्रामाणिकपणानं काम करण्याची भूमिका या सगळ्या सरकारी यंत्रणेनं केली. तहसील ऑफिसचे तलाठी असतील, कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असतील, ग्रामसेवक असतील, अतिशय चांगलं काम. पुन्हा या ठिकाणी सर्वे करून या ठिकाणी पंचनामा करून या ठिकाणी पुढे पाठवण्याचं काम केलं. जे केलं ते केलं म्हटलं पाहिजे. आजची परिस्थिती जगताप साहेबांनी काही उद्वेगाने या ठिकाणी भाषा वापरली. आपल्याला जात पात धर्म पक्ष झेंडा चिन्ह याच्या पलीकडे बघायचं आहे. काय बघायचं आहे? शेतकरी हा पक्ष बघायचा आहे. जनता ही माणुसकीनं आपण सगळ्यांनी प्रयत्न करून माणुसकीनं वागणं हा आपला संस्कार आपल्याला बघायचा आहे. मोहन खोत आपण पण सांगितलं की तुम्ही दिलेलं आश्वासन आहे, जगताप साहेबांनी सांगितलं तुम्ही दिलेला शब्द आहे. आम्ही तुम्हाला या सगळ्यांच्या वतीनं विनंती करतो, या महांकाली देवीच्या या शहरामध्ये हा शेतकरी आलाय, त्या सगळ्यांची इच्छा आहे की त्याच्यावर आलेलं हे संकट आपण त्याचा शेतबा शेत आपला त्याचा सातबारा कोरा करून आपण या ठिकाणी त्यांना न्याय द्या. उन्हातानामध्ये आलेली ही सगळी जनावरं, शेतकऱ्यांच्या भावना, त्यांच्यावर आलेलं संकट हे सोडवण्यासाठी तुम्ही तात्काळ या ठिकाणी कामाला लागा आणि लवकरात लवकर त्यांना निर्णय द्या. त्याचं श्रेय एक जाहिरात, सोशल मीडियावर कुठली पोस्ट आम्ही अजिबात करणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी, जे सामान्य जनतेने आपणाला वाढवलं त्याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. श्रेयवाद हे केलं कुणी असलं काहीही आपल्याला करायचं नाही. या तालुक्यामध्ये मला एका विषयाचा विषय मांडायचा आहे.